नमस्कार, स्वराज आर्टच्या लाईव्ह कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला पटपट जॉईन व्हा. सर्वजण जॉईन होत आहे तोपर्यंत पाच मिनिट वाट बघूया. आपल्या सर्वांच्या रिक्वेस्टनुसार आज एक पारंपरिक रेसिपी आणि खूप साऱ्या गप्पा गोष्टी करणार आहोत, त्यामुळे पटपट पटपट जॉईन व्हा. Hello Akanksha, good morning. Hi Meghashyam. Hello Bharti Gini, happy mother's day. तर आज जागतिक मातृदिन आहे, त्यामुळे सर्वांना जागतिक मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण अगदी प्रसिद्ध प्रसिद्ध हॉटेलमध्ये विविध व्यंजन खात असतो, विविध व्यक्तींच्या रेसिपीज आपल्याला आवडत असतात, पण आईच्या हातच्या अगदी साध्या बनवलेल्या रेसिपी देखील आपल्याला कायम आठवणीत राहतात, कारण त्या रेसिपीमध्ये आईच्या मायेचा ओलावा असतो, आईच्या प्रेमाची ऊब असते. म्हणून सर्वात महत्त्वाची किंवा सर्वात आवडीची रेसिपी जर कोणी कोणाला विचारलं तर तो सांगतो की माझ्या आईने बनवलेली ही ही रेसिपी. तर ह्या आईच्या रेसिपी आपण नेहमीच बघत असतो आणि माझ्या आई, माझ्या सासूबाई त्यांची एक अगदी छान रेसिपी, पारंपरिक रेसिपी मी आज घेऊन आली आहे. माझ्या सासूबाईंनी ही रेसिपी मला शिकवली आहे.
बरेच जण म्हणतात की तू आईला घेऊन रेसिपीचा शूट करते पण सासूबाईंना कधीही व्हिडिओमध्ये दाखवत नाही. तर त्याचं कारण असं आहे की बऱ्याच वर्षापूर्वी माझे सासूबाई आणि सासरे सुद्धा देवाघरी गेले आहे. ते आज आमच्यामध्ये नाही, पण त्यांच्या ह्या छान छान रेसिपी त्या माझ्यासाठी ठेवून गेल्या आहे. तर त्यांच्याच ह्या पारंपरिक रेसिपीचा ठेवा आणि ही चविष्ट अशी रेसिपी, खूप पौष्टिक अशी रेसिपी आज आपण बघूया. आजची रेसिपी आहे ताकाच्या घाऱ्या किंवा ताकाच्या आंबट घाऱ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साहित्य पाहून घेऊ. साहित्य काय काय लागणार आहे? साहित्यामध्ये आपल्याला लागणार आहे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा टीस्पून जिरे, एक टीस्पून तीळ, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद, चिमूटभर धण्याची पूड. हे धणे जे आहे हे कच्चेच मी असे कुटून घेतले आहे, भरड केली आहे, ही भरड खूप मस्त लागते. अर्धा टीस्पून ओवा, चवीनुसार हिरवी मिरची आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या ह्या अशा जाड ठेचून घेतल्या आहे. ताकाच्या घाऱ्या आहे म्हटल्यानंतर आपल्याला ताक लागणार आहे. दीड वाटी आंबट ताक, कोथिंबीर आणि पाणी. सर्वप्रथम एका मोठ्या भांड्यामध्ये आपण ही गव्हाची कणिक घेऊया. यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, ज्वारीचं पीठ जरूर घाला आणि या घाऱ्यांची चव खूपच मस्त येते. यामध्ये आपण हा चिमूटभर ओवा देखील घालू आणि तीळ, चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व साहित्य नीट मिक्स करून ठेवू. आता इथे कढईमध्ये मी एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घालूया, ही धण्याची भरड घालू, लसूण आणि मिरची. मंद आचेवर आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. या प्रकारे लाईव्ह करण्याची ही अगदी माझी पहिलीच वेळ आहे, त्यामुळे कुठे जर चूक झाली तर सांभाळून घ्या. आपल्या आजी पणजीच्या रेसिपी ह्या खूप चविष्ट आहे आणि अगदीच पौष्टिक देखील आहे. कमीत कमी साहित्यात वेगवेगळे पदार्थ त्यांनी बनवले आहे, त्यामुळे आपण आवर्जून करायला पाहिजे. स्वराज आर्टचा मूळ उद्देशच हे आहे की आपल्या पारंपरिक रेसिपीचा अमूल्य ठेवा आपल्या पुढच्या भावी पिढीलाही कळावा, म्हणून मी नेहमी करता हे असे पारंपरिक पदार्थ सर्वांना दाखवत असते. हे बघा, हे छान परतून झालं. आता यामध्ये चिमूटभर हळद घालूया, चिमूटभर हिंग. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालू. ज्या वाटीनी गव्हाचं ज्वारीचं पीठ मोजलं आहे त्याच वाटीनी पाणी घाला आणि हे दीड वाटी आंबट ताक घालूया. आता या ताकाला उकळी येईपर्यंत आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. नमस्कार जयश्री चितळेताई, गुड मॉर्निंग. छान, तुम्ही इंदोरवरून हा लाईव्ह बघत आहात. आपणही सर्व कुठून हा लाईव्ह बघत आहात ते कमेंटमध्ये कळवा. हॅलो सायली बडे, शरयू लाडताई नमस्कार. शुभ सकाळ, शुभ सकाळ शैलजाताई. हे बघा, हे ताकाला आता उकळी यायला सुरुवात झाली. आता आपण हे जे मिक्स करून ठेवलेले पीठ आहे हे आपल्याला या ताकामध्ये घालायचे आहे. माझ्याकडे हे लाकडी दांडा आहे, याला आम्ही खोरणं म्हणतो. त्या खोरण्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ यामध्ये व्यवस्थित आळून घ्यायचं आहे किंवा आमच्याकडे याला पिठाची खिशी घेणे असं म्हणतात. ज्वारीचे गव्हाचे पापड आम्ही करतो, चीक करतो तेव्हा हे लाकडी खोरणं वापरत असतो. हे माझ्या आजे सासूबाईंचं खोरणं आहे, खूप जुनं आहे. आता यामध्ये पिठाचा किंवा कणकेचा एकदम अंदाज आपल्याला एक्झॅक्ट अंदाज सांगता येत नाही, कारण की या गव्हानुसार किंवा ज्वारीनुसार हा पाण्याचा ताकाचा अंदाज बदलतो. कधी कधी ताक देखील घट्ट पातळ असतं, त्यामुळे हा अंदाज बदलू शकतो. यामध्ये सहज मावेल तेवढं पीठ आपल्याला घालायचं आहे आणि घट्ट असं उकळ याची काढायची आहे.
उकड काढताना जर ती कोरडी वाटली तर त्याला नंतर पाण्याचा हात लावता येतो किंवा सैलसर वाटली तरी गव्हाचं पीठ त्यामध्ये घालता येतं, त्यामुळे काळजी करू नका. हे बघा, अशी छान उकड मी काढून घेतली. आता यावर झाकण ठेवू आणि दोन मिनिट याला वाफ काढून घेऊया. हॅलो उज्ज्वला ताई, शुभ सकाळ. रुक्मिणी खूप छान, कुठे? वा, किती छान नाव आहे. Happy mother's day. Shweta Deshmukh, hi ताई. बरेच जण लाईव्हला जॉईन झाले आणि छान छान कमेंट करत आहे, खूप मस्त वाटते आहे. सर्वांना जर ह्या लाईव्ह रेसिपी आवडत असतील तर आपण नक्कीच अधूनमधून ह्या लाईव्ह रेसिपीचा सेशन करूया. इथे लाईव्ह रेसिपी सुरू असताना तुम्हाला जर काही प्रश्न उत्तरं असतील किंवा रेसिपीबाबत शंका असतील त्या देखील तुम्ही विचारू शकतात, म्हणजे अगदी ताबडतोब मी त्या इथल्या इथेच क्लिअर करू शकते. नमस्कार जान्हवी आपटे ताई, आकांक्षा नारखेडे ताई, सासर माहेर कुठलं आहे तुझं? हा जरा थोडा वैयक्तिक प्रश्न आहे, पर्सनली बोलता येईल आपल्याला. एवढंच सांगते की विदर्भातलं सासर आहे आणि माहेर देखील तिकडेच आहे. चला उकड बघूया. हे बघा, त्याला छान वाफ आली. आता आपण ही उकड काढून घेऊ. आता ही जी कढईची खरवड आहे ना, ही तेल घालून खायला खूप मस्त लागते, त्यामुळे मी ही नंतर काढणार. आता ही उकड गरम आहे तोपर्यंत थोडा तेलाचा हात लावून आपण नीट मळून घेऊ.
उकड मळण्यासाठी तुम्ही फुलपात्र किंवा वाटीचा वापर देखील करू शकता. अगदी बरोबर ही उकड झाली आहे. थोडी वाफ गेल्यानंतर आपण ही चांगल्या प्रकारे मळून घेऊ. तुम्हाला तुमच्या आईच्या हातचा कुठला पदार्थ आवडतो हे पटपट कमेंट करून कळवा. माझ्या आईच्या हातचे तर खूप पदार्थ मला आवडतात. ही उकड गार होते आहे तोपर्यंत थोडे मेसेज रीड करूया. जान्हवी आपटेताई, तुम्ही दाखवलेले भाजक्या पोह्यांचा चिवडा अगदी चविष्ट झाला, धन्यवाद. तुम्ही करून बघितला आणि हा फीडबॅक देखील अतिशय अमूल्य आहे. उकड गार व्हायला थोडा वेळ लागतो. थोडी गार झाली की आपल्याला ती नीट मळता येईल. हे बघा किती लुसलुशीत ही उकड झाली आहे. तवा घेऊन येते. आता आपण ह्याच्या घाऱ्या लाटून घेऊ. बरेच जण ह्या घाऱ्या तळून करतात, पण ज्यांना तेलकट आवडत नाही त्यांच्यासाठी ह्या लाटूनवाल्या घाऱ्या आहे. माझ्या सासूबाई नेहमी करता ह्या पद्धतीने लाटून ह्या घाऱ्या करत, म्हणजे कमी तेलात करता येतात. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्या लाटून आणि तळून देखील करू शकता. पुरीप्रमाणे ह्या घाऱ्या लाटा आणि कढईमध्ये तळून घ्या.
अरे, या गोंधळामध्ये घाऱ्यांमध्ये कोथिंबीर घालायची विसरली. आपल्याला ही उकड मळतानाच यामध्ये कोथिंबीर घालायची होती. अगदी पहिला लाईव्ह आहे त्यामुळे हे असे गोंधळ होणं अगदी स्वाभाविकच आहे. पुन्हा एक वेळा मळून घेऊ. कोथिंबीर आपल्याला उकड काढताना घालायची नसते, कारण उकळीमध्ये जर आपण कोथिंबीर घातली तर ती जास्त शिजते आणि काळी होते, त्यामुळे ह्या प्रकारे नंतर घालायची आहे. बघा आता छान हिरवीगार दिसते. गव्हाच्या पिठाला पाण्याचं प्रमाण अगदीच व्यवस्थित झालं आहे. इथे जर हे पीठ सैल वाटत असलं तर तुम्ही यावर कोरडं गव्हाचं पीठ घालून हे मळून घेऊ शकता. आता आपण घारी लाटून घेऊ. त्याला थोडं तेल लावूया. कोरडं गव्हाचं पीठ आणि ही घारी आपण लाटून घेऊ. ज्या प्रकारे आपण पुऱ्या करतो त्या प्रकारे तुम्ही हे तळून घेऊ शकता. कुठल्याही पद्धतीने करा, खूप मस्त लागतात. ह्या ज्या घाऱ्या आहे ह्या आपल्याला अशा जाडसर ठेवायच्या आहे, म्हणजे दीर्घकाळासाठी छान मऊ राहतात. झाली आहे ही लाटून. आता आपण ही भाजून घेऊ. लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर आपल्याला ही घारी भाजायची आहे. याची बाजू आपण टर्न करून घेऊ. एक घारी भाजायला घेतली की दुसरी घारी इथे लाटायला घ्यावी, म्हणजे वेळ वाचतो.
याला थोडं तेल लावूया. घारी भाजताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवा. खूप कष्टाने कमीत कमी साहित्यामध्ये अगदी चविष्ट आणि पौष्टिक अन्न पुरवण्याची जबाबदारी आपल्या आजी पणज्यांनी पार केली आहे. आजकालचे फास्ट फूडपेक्षा अतिशय चविष्ट हे पदार्थ आहेत. मुलांना डब्यामध्ये नेण्यासाठी तुम्ही ह्या घाऱ्या बनवू शकता. घारी अगदी मस्त भाजून झाली हे बघा, छान लुसलुशीत आहे. आता आपण ही काढून घेऊ. उरलेल्या घाऱ्या देखील याच पद्धतीने लाटून घेऊया. आणखी एक घारी तुम्हाला लाटून दाखवते. तुम्ही यामध्ये ज्वारीच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ देखील घेऊ शकता. बघा, ही घारी देखील लाटून झाली. माझ्या आईच्या हातची सर्वात जास्त आवडीचा पद पदार्थ किंवा सर्वात जास्त आवडीची डिश म्हणजे फोडणीची खिचडी आणि कढी. मला माझ्या आईच्या हातची फोडणीची खिचडी आणि कढी खूप आवडते. अगदी कधीही खायला सांगितली तरी आवडते. साधे साधेच पदार्थ आपल्याला नेहमी करता खावेसे वाटतात. स्पेशल काही बनवलं तर ते एखादा दिवसच चांगलं वाटतं. कितीही छान छान स्पेशल खाल्लं तरी घरच्या वरण भाताची आठवण आल्याशिवाय राहत नाही. झाले ही देखील भाजून बघा, आपण काढून घेऊ.
अतिशय चविष्ट, खूप मऊ आणि लुसलुशीत अशा ह्या घाऱ्या तयार झाल्या आहे. अगदी गरमागरम आहे, बघा अगदी लुसलुशीत आहे. तुम्ही ह्या घाऱ्या हिरव्या चटणी बरोबर, शेंगदाण्याच्या चटणी बरोबर खाऊन बघा, अगदी मस्त लागतात. या प्रकारे घाऱ्या आवर्जून करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जरूर जरूर कळवा. ही रेफर ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि अशाच एका लाईव्हमध्ये अजून भेटूयात. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.